Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
1 कोटी वृक्ष लागवडीत सर्व घटकांचा सहभाग घेणार जिल्हाधिकारी डॉ. पाटील. 1 जुलैपासून जिल्ह्यात 1 कोटी वृक्ष लागवड मोहिमेस होणार सुरुवात. शासनाच्या निर्णयानुसार 1 जुलैपासून 1 कोटी वृक्ष लागवडीस सुरुवात होणार आहे. या मोहिमेत जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड करण्यासाठी सर्व घटकांना सहभागी करून घेण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी डॉ. किरण पाटील यांनी दिली. जिल्हाधिकारी कार्यालयात वृक्ष लागवडी संदर्भात आढावा घेण्यात आला. यावेळी उपजिल्हाधिकारी डॉ. जयश्री ठाकरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी संजय इंगळे आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी डॉ. पाटील म्हणाले, वृक्ष लागवड मोहीम यशस्वीपणे राबविण्यासाठी देण्यात आलेले उद्दिष्ट पूर्ण करावे यासाठी शाळा, महाविद्यालय, ग्रामपंचायती, कर्मचारी, बचत गटांच्या महिलांना या मोहिमेत सहभागी करून घेण्यात यावे. या वृक्ष लागवडीसाठी रोपे मोफत देण्यात येणार आहेत. तसेच शेतकऱ्यांना त्यांच्या बांधावर फळपिकं घेण्यासाठी प्रोत्साहन देण्यात येऊन वृक्ष लागवड करावी यासाठी प्रयत्न करण्यात येत आहे. वृक्ष लागवडीमधील रोपे वाढविण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहे. तसेच ही झाडे दत्तक घेण्याबाबत जनजागृती करण्यात येणार आहे. वृक्षांची रोपे सामाजिक वनीकरण आणि कृषी विभागाच्या नर्सरीमधून देण्यात येणार आहेत. वृक्ष लागवड मोहिमेसाठी जागा निश्चिती करण्यात यावी यासाठी मोकळ्या जागा, अतिक्रमित जागांचा शोध घेऊन या ठिकाणी वृक्ष लागवड करण्यात यावी. शाळांमधील मोकळ्या जागा, कुंपण, ग्रामपंचायतीचे क्षेत्र तसेच प्रत्येक कर्मचाऱ्यांकडून एक झाड लागवड करण्यात येणार आहे. तसेच जिल्ह्यातील 28,000 बचत गटांच्या महिलांनाही यात सहभागी करून त्यांच्याकडून वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. वृक्षाचे संगोपन करण्यासाठी ही झाडे दत्तक देण्यात येणार आहेत.